सातारा म्हणजे फक्त कंदीपेढा असतोय होय, असं एक सातारकर मित्र आम्हाला म्हणाला. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. कंदीपेढ्याच्या पलीकडचा सातारा बघायला आम्ही निघालो. नेहमीप्रमाणे राईडची तयारी केली, मस्त जेवण केलं. वातावरणसुद्धा खूप मस्त होतं. निळा आभाळ आणि लांबवर दिसणारे डोंगर बघत राईड सुरू झाली. नेरळला गाडीत पेट्रोल भरलं. कर्जतजवळ आल्यावर पाऊस पडेल असं वाटायला लागलं. शेवटी हडप वडापावजवळ थांबून रेनकोट घातलेच. आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. खोपोलीत आल्यावर पाऊस चांगलाच वाढला. खंडाळा घाट सुरू झाला. वर जाऊन मस्त व्ह्यू एन्जॉय करायचा म्हणून एक्सायटेड होतो. वर आल्यावर समजली तिथं ट्रॅफिक जाम झालंय. ॲक्सिडेंट झालेला ट्रक काढायचं काम सुरू होतं. थोड्याच वेळात तिथून निघालो. खंडाळा घाटात आल्यावर इथे थांबून नजारा बघणं नेहमीचंच झाले. पुढे आल्यावर सातारच्या मित्रासाठी लोणावळ्यातली चिक्की घेण्याचं शास्त्र आम्ही पाळलं. ट्रॅफिकमध्ये अमोलच्या हाताला बाजूच्या गाडीचा आरसा लागला. जरा खरचटलं होतं, त्याला बँडेज पट्टी लावली. हँडग्लोव्ज घालायचं शानपण जरा उशिराच सुचलं. लोणावळा ते पुणे हा रस्ता मला आवडतो. लांबवर दिसणारा रस्ता आणि हिरवळ बघत मस्त प्रवास सुरू होता. सोमाटणेजवळ ही गणपतीची मोठी मूर्ती नेहमी लक्ष वेधून घेते. आत्तापर्यंत सर्व प्रवास एकदम सुरळीत सुरू होता, पण जसं पुण्याच्या जवळ आलो ट्रॅफिक वाढायला लागलं. हिंजवडी ते नरे अशा 25 किलोमीटरमध्ये ट्रॅफिक लागलं. चांदणी चौकानंतर तर ट्रॅफिक अजूनच वाढलं होतं. आज साताऱ्याला पोचतोय की नाही असा प्रश्न पडला. शेवटी तर ट्रॅफिकमधून बाहेर पडलो आणि सुसाट प्रवास सुरू झाला. या रस्त्याला आम्ही एका ठिकाणी नेहमी थांबतो, जिथे आमच्या आवडीची भेळ खातोच. तुम्ही जर हे ठिकाण ओळखलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेळ आणि दहीवडा खाऊन ट्रॅफिकचा संपूर्ण क्षीण निघून गेला. पुन्हा एकदा आम्ही तयार होऊन पुढच्या प्रवासाला लागलो. खंबाटकी घाटाची असंख्य वळणं घेत हा घाट पार केला. इथून पुढचा संपूर्ण रस्ता एकदम निवांत होता. तासाभरातच साताऱ्याला पोचलो आणि आमचा सातारचा मित्र अथर्वला भेटलो. रात्री अथर्व आम्हाला पहिल्या पाकातली जिलेबी खायला घेऊन गेला. आता ही जिलेबी आणि सातारा कनेक्शन नक्की काय आणि जबरदस्त सातारा तुम्हाला पुढच्या भागांमध्ये कळेलच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.